नमस्कार, मी भाग्यश्री, आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. तर कसे आहात तुम्ही सर्वजण? मी आशा करते की तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. तर आजची नवीन दिवसाची नवीन सुरुवात झालेली आहे. तर आज आहे रविवार, तर आमच्याकडे कोणीतरी स्पेशल येणार आहे. तर त्यासाठी म्हणजे जेवणाची वगैरे तयारी चालू आहे माझी. आता आले ते धनबादमध्ये, आता घरी येतील. तर लवकरच आम्ही आता गावी पण जाणार आहोत. आता म्हणजे उद्याच्यालाच ट्रेन आहे आमची, तर आम्हाला घेण्यासाठीच ते आलेले आहेत. तर आल्यानंतर दाखवते तुम्हाला पण. आणि मी आता स्वयंपाक करून घेते, बटाट्याची भजी करणार आहे, मटकीची भाजी आणि चपाती. तर आधी स्वयंपाक करून घेते. हर्ष आता झोपलाय, आता जरा त्याला बरं वाटायले आज. आज कुठंतरी थोडासा ताप कमी झालाय त्याचा. मग जरा खेळला, थोडंसं खाल्लं पण आज आणि झोपलाय आता. चला तर भेटते तुमच्याशी थोड्या वेळानंतर. तर सकाळ सकाळीच आमच्या इकडे पावसाला सुरुवात झालेली. सकाळचं टायमिंग आहे, इथे सूर्य उगवायला लागलेला आहे आणि असा पाऊस झिमझिम चालू झाला. तर हे आहेत दादा, ते आम्हाला घेण्यासाठी आले होते. माझ्या नंदेचा मुलगा आहे. तर त्यांनी खायला वगैरे आणलं होतं, ते काढून ठेवत होते इथं. आणि असेच चाललं होतं ते घ्यायचं वगैरे. तर आम्ही त्यांना विचारत होते कसा झाला प्रवास वगैरे. त्यानंतर आम्ही जेवण वगैरे केलं आणि जेवण झाल्यानंतर मग वरती गेले. आता जेवण वगैरे झालेले आहेत आमचे आणि माझे कपडे पण धुवून झालेले आहेत. इथे कपडे असे वाळत घातलेले आहेत मी आणि इकडे पण थोडेफार घातलेले आहेत. इशू खाली गेलेली आहे आणि बाळ पण झोपलेले आहे आता. बघ आता इथून पुढं कसं होते. आणखीन भरपूर पॅकिंग करायची राहिलेली. किचनची तर काय उद्याच्यालाच करणार आहे मी पॅकिंग, आता काय करणार नाही आहे. नाही नाही तर संध्याकाळचे सहा वाजत आलेले आहेत आणि मी पीठ चाळायला घेतलेले. आणि हर्षू पण बघा कसं आला इथं, कसं बघायला लागला हर्षूनी, हे ना हे ना पीठ चाळते. तर इकडे हर्षूचं चाललंय, त्या पिठामध्ये हात घालतोय, माझ्याकडे बघतोय. हर्षू इकडे बघ रे बाळा. आता म्हणलं उद्या जा जाण्यासाठी चपात्या करण्यासाठी पण आत्ताच आहे ना चाळून ठेवते मी पीठ. आणि आता संध्याकाळी पण चपात्या करण्यासाठी चाळून ठेवायचंच आहे पीठ, म्हणून म्हणलं दोन्ही एकदमच करून ठेवावं. जे राहिलेलं पीठ आहे ते मग सोबत घेऊन जाता येईल.
अय कृष्णा, अय.
हर्षू कुठं चाललीस? काय खाल्लं तू? कोण आलंय ग? होय, कोणाचं आहे? हम्म, आता छान दिस जाते का मग तू कुठं?
नोनीला मला आंबा आलाय म्हणून मी खायला जाणार आहे.
होय, बर.
हा.
स्कूलला जाणार का?
मग तिथं हाय सई सई कांदे आहेत त्याची मग त्यांच्या सोबत जाणार.